M P S C गट क मुख्य परीक्षा झाली, आता प-, पहिली आन्सर की आली आणि त्यानंतर तुमची स्किल टेस्टसाठी आता निवड होणार आहे. स्किल टेस्टसाठी आपल्याला माहिती आहे एकाच तीन म्हणजे जवळपास सात हजार जागा जर आपण पकडल्या तर एकवीस हजार विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र होणार आहे. बाकीचे ते सहा प्रवर्ग ते मी बाजूला ठेवतो सध्या किंवा ते इन्क्लूड करतो त्याच्यामध्ये असं मी समजतो त्यामध्ये, कारण त्या, त्या जागेसाठी सुद्धा एकाच तीन विद्यार्थी डीबीसाठी जाणारच आहे. एकवीस हजार विद्यार्थी येणार आहे आणि या एकवीस हजार विद्यार्थ्यांमधून काही विद्यार्थी स्किल टेस्टमध्ये पात्र होणार आहे. आजचा मुख्य टायटल हेच आहे की स्किल टेस्टमधून किती विद्यार्थी अंतिम निवडीसाठी पात्र होणार आहे किंवा किती विद्यार्थी स्किल टेस्टमधून पात्र होणार आहे. सो किती विद्यार्थी जाणार आहे त्यापेक्षा किती विद्यार्थी पात्र होणार आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सो दोन हजार बावीसचा अनालिसिस तुमच्या समोर ठेवतोय. दोन हजार बावीसची जाहिरात बघूया, त्यामध्ये असणाऱ्या एकूण जागा बघूया आणि त्यामध्ये मुख्यमधून जे मुख्य परीक्षा दिली होती त्यांनी मुख्य परीक्षेमधून स्किल टेस्टला पात्र असणारे विद्यार्थी संख्या बघू आपण किती आहे आणि जेवढे विद्यार्थी स्किल टेस्टला गेले त्या स्किल टेस्टमधून पात्र विद्यार्थी किती झाले त्यांची संख्या आपण बघूया आणि मग दोन हजार तेवीसचा आपण ठरवूया. बघा तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो मी. तिकडे जाण्याच्या अगोदर इग्नाइट अकॅडमीकडनं दोन हजार चोवीस साठी आपण प्रिलिमची एक बॅच आणि प्रिलिम प्लस मेन्सची पण बॅच आपण चालू केली आहे. दोन हजार चोवीस मध्ये पाच हजार प्लस जागेंची भरती येणार आहे अशी ही बातमी आहे. कागदी बातमी आहे, येईल तेव्हा नक्कीच खरे असेल, पण आत्ताची जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते खूप मोठी ॲड दोन हजार तेवीसच्या खालोखालची ही ॲड असण्याची शक्यता आहे. सो लगेच तयारी करा. पूर्वची आणि मुख्यची एकत्रित बॅच तुम्हाला फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे आणि फक्त पूर्व घेतली तर ती चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. बॅच चालू झालेली आहे, लगेच जॉईन करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. दोन हजार बावीसची जर जाहिरात आपण बघितली तर जाहिरातीमध्ये तुम्हाला बघायला मिळते पदसंख्या मराठीसाठी पाचशे दहा पदसंख्या होती आणि इंग्लिशसाठी जर आपण बघितली तर एकतीस ही पदसंख्या होती. आता यामध्ये जर आपण बघितलं मुख्यमधून मुख्यमधून स्किल टेस्टला किती विद्यार्थी पात्र झाले, इथे तुम्हाला लिस्ट मी दाखवली आहे. मुख्यमधून स्किल टेस्टला झाले पात्र बघा, जसं की इथे दिसतंय मराठी या टायपिंगसाठी किंवा पदासाठी मराठी क्लर्कसाठी किती जागा किती होत्या, तर जागा होत्या आत्ताच आपण बघितल्या पाचशे दहा जागा आहे. पाचशे दहा जागेच्या अगेन्स्ट सोळाशे एकोणचाळीस विद्यार्थी काय झाले, पात्र झाले. कशासाठी पात्र झाले हे, हे झाले पात्र list of candidates qualified for typing test, skill test, typing टेस्टला पात्र झाले. एकाच तीन पाचशे दहाच्या तीन पट जवळपास आपण सोळाशे एकोणावीस झाले पात्र मराठीसाठी. आता सोळाशे एकोणावीस पैकी किती विद्यार्थी आहे, सो सोळाशे एकोणावीस पैकी फक्त सहाशे त्र्याण्णव विद्यार्थी झाले स्किल टेस्टला पात्र. स्किल टेस्ट मधून बघा इथे लिस्ट काय, list of candidate candidates, list of qualified candidates in skill test, Marathi skill test झाली आणि त्याच्यामध्ये किती, फक्त सहाशे त्र्याण्णव विद्यार्थीच पात्र झाले. किती पैकी, तर हे विद्यार्थी होते सोळाशे एकोणचाळीस पैकी. आता सोळाशे एकोणचाळीस पैकी सहाशे त्र्याण्णव म्हणजे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास टक्केच विद्यार्थी काय झाले पात्र, म्हणजे जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के विद्यार्थी काय झाले अपात्र. याचा अर्थ काय नीट समजून घ्या, म्हणजे यांना स्किल टेस्ट क्वालिफाईड होता आलं नाही. प्रिलिम क्वालिफाईड झाले, मेन्स क्वालिफाईड झाले, पण स्किल टेस्टला त्यांना टायपिंग दिलेल्या वेळेत प्रॉपर टाईप करता आलं नाही, ते अपात्र झाले. ते अपात्र झाले त्याच्यामध्ये असे पण विद्यार्थी आहेत ज्यांचा स्कोर चांगला होता, असे पण विद्यार्थी जे टॉपला होते पण त्यांना मात्र टायपिंग जमलेलं नाही आणि ते स्पर्धेतनं बाहेर पडलेले आहे. मला हे का सांगायचं पुढे सांगतो मी. हे झालं मराठी. इंग्लिशचे बघा, इंग्लिशसाठी list of candidate qualified for typing test. Typing टेस्टला किती क्वालिफाईड झाले मुख्यमधून कुठे स्किल टेस्टला किती झाले पात्र, टोटल संख्या बघा किती झाले, एकोणावीस विद्यार्थी झाले पात्र. टोटल संख्या किती होती एकतीस, तीन पट गेले, एकोणावीस विद्यार्थी स्किल टेस्टला इंग्लिशच्या. आता इथे लक्षात घ्या, इंग्लिशमधून list of qualified candidates in skill test English किती पात्र झाले सत्तेचाळीस विद्यार्थी. नव्याण्णव पैकी सत्तेचाळीस विद्यार्थी फक्त स्किल टेस्ट मध्ये पात्र झाले. नव्याण्णव पैकी सत्तेचाळीसचा विचार केला तर जवळपास फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी पात्र झाले, फिफ्टी किंवा फिफ्टी फाय पर्सेंट पात्र झाले आणि उरलेले फिफ्टी पर्सेंट काय झाले, हे झाले अपात्र. मग आता याच्यावर लक्षात घ्या, मराठीसाठी पण तेच, इंग्लिशसाठी पण तेच, निम्मे विद्यार्थी अपात्र होतात. काय कारण, स्किल टेस्टची प्रॅक्टिस प्रॉपर केलेली नाही. त्याला तुम्ही हलक्यात घेऊ नका, स्किल टेस्टला तुम्ही सिरियसली घ्या, स्किल टेस्टचा सराव चांगला करा, दररोज दोन तीन तास टार्गेट ठेवून अभ्यास करा. माझा पुढचा व्हिडिओ नक्की आवर्जून बघा की या स्किल टेस्टची तयारी करताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. सो पुढचा व्हिडिओ तर बघा, पण इथे मला सांगायचं काय, दोन हजार बावीसचा जर आपण रिझल्ट बघितला तर फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी अपात्र झालेले आहे. मग दोन हजार तेवीसचं काय, दोन हजार तेवीस मुख्यमधून स्किल टेस्टला किती पात्र होणार आहे, मुख्यमधून स्किल टेस्टला जाणारे विद्यार्थी एकवीस हजार आहे आणि एकवीस हजार ही मुलं काय करणार आहे, स्किल टेस्ट. मी आता तात्पुरता हा आकडा पकडतो, हे विद्यार्थी स्किल टेस्ट देणार आहे. मग या स्किल टेस्ट देणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी एकवीस हजारपैकी स्किल टेस्टमध्ये किती पात्र होणार आहे, मग दोन हजार बावीसचा रिझल्ट जर समोर ठेवला तर यापैकी फक्त आणि फक्त याच्या निम्म जरी गेलं तर साडे दहा हजार विद्यार्थी फक्त स्किल टेस्ट पात्र होण्याची शक्यता आहे. निम्मे विद्यार्थी इथेच उडणार आहे स्किल टेस्टमध्ये. मला काय सांगायचं नीट लक्षात घ्या, म्हणजे याला बरेचसे विद्यार्थी सिरियसली घेत नाहीये. तुम्हाला असं वाटतंय की मला जमेल, होऊन जाईल, करून घेऊ, शक्य नाही. स्किल टेस्टची प्रॅक्टिस जबरदस्त असावी लागेल, जबरदस्त कराच. स्किल टेस्ट बाबत जर काही अडचणी असतील तर मी वेळेत सांगितलं आहे, ज्या विद्यार्थ्यांकडे सर्टिफिकेट मराठीचं आहे आणि इंग्लिशचं टेस्ट द्यायचं त्यांनी ठरवलं आहे, दिले पर्याय दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे दोन्ही पण आहे त्यांनी पण एक पर्याय दिला आहे. ज्या विद्यार्थी दिव्यांग किंवा जे सहा प्रवर्गामधून बिलॉंग करतात त्यांनी पण स्किल त्यांनी सर्टिफिकेट आहे सांगितलंय, स्किल टेस्टचा पर्याय पण दिलाय. त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांच्या बाबत मी तुम्हाला व्हिडिओ घेतलेला आहे. एमपीएससीला मेल करा हे पण तुम्हाला सांगितलंय, एमपीएससी कडनं ऑथराईज तुम्हाला रिप्लाय येणार आहे.
सो त्याबद्दल एमपीएससीने लिखित स्वरूपात अजून काही दिलेलंच नाहीये. सो प्रॅक्टिस करताना कोणत्या लँग्वेजची कोणत्या टायपिंगची प्रॅक्टिस करावी हा जर प्रश्न असेल तर पहिले सॉल्व्ह करून घ्या आणि तयारी जबरदस्त करा, नाहीतर अवघड आहे. एवढ्या दोन टप्पे पार करून आलात आणि स्किल टेस्टला जर तुम्ही गेलात तर मग अवघड होणार आहे. सो लक्षात घ्या, प्रॅक्टिस किती महत्वाची आहे. या संदर्भातला नेक्स्ट व्हिडिओ माझा येणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला मी सांगणार आहे की प्रॅक्टिस कशी करावी. पण आत्ताच तुम्हाला सांगून ठेवतो, याबाबतची एक पीडीएफ, जो पॅराग्राफ तुम्हाला टायपिंगला येतो ना मराठी इंग्लिशचा, इंग्लिशचा त्यातल्या तो पीडीएफचा पॅराग्राफ, पीडीएफ जवळपास मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस तीस पॅराग्राफ मी तुम्हाला पॅसेज तुम्हाला मी आता टेलिग्रामच्या चॅनलला टाकलेले आहे. जा डाउनलोड करा, प्रिंटआउट घ्या आणि प्रॅक्टिस करा. बरं, कोणतं सॉफ्टवेअर वापरायचं, कोणतं कीबोर्ड वापरायचं, बॅकस्पेसचा काय, याच्याबद्दल पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो. किंवा तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका, त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला मी देणार आहे. पण स्किल टेस्टची प्रॅक्टिस जबरदस्त करा विद्यार्थी मित्रांनो, माझी विनंती आहे तुम्हाला, बाकी सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवा, स्किल टेस्ट जबरदस्त करा, कारण येणाऱ्या पुढच्या तीस चाळीस दिवसामध्ये तुमची स्किल टेस्ट होऊ शकते. सो तुमच्याकडे वेळ मिळाला नाही, वेळ पुरा नाही असं अजिबात म्हणायचं नाही. दररोज प्रॅक्टिस करा, थोडा खर्च होईल, थोडा हे होईल, पण जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला असेल जाऊन प्रॅक्टिसला लागा, कारण फिफ्टी पर्सेंट मुलं अपात्र होतात. अजूनही काही प्रश्न असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. जाता जाता इग्नाइट अकॅडमीकडे दोन हजार चोवीस साठी प्रिलिमची एक बॅच आणि प्रिलिम प्लस मेन्सची बॅच आपण चालू केलेली आहे. ह्या दोन्ही बॅचेस तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती अवेलेबल आहे. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.